नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा असलेल्या गुन्हेगाराला पिस्टल बाळगल्याप्रकरणी वारजे पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून देशी बनावटीचं पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा 40,500 रुपयांचा माल जप्त केलाय. सागर मुंडे असं या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. सागर मुंडे याच्यावर 2021 मध्ये तो कोथरूड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. वारजे माळवाडी परिसरातील रामनगर, गोकुळनगर परिसरात वाहन जाळपोळ, तोडफोडीच्या घटना आणि गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सूचना दिल्या होत्या. 4 जुलै 2025 रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या पुणे दौऱ्याच्या निमित्तानं सुरक्षेच्या प्रभावी उपाययोजनांचा अवलंब करण्यात येत असताना संपूर्ण तपास पथक गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या गुन्हेगारांच्या मागावर होते. 2 जुलै रोजी पोलीस अंमलदार गणेश शिंदे यांना बातमी मिळाली की कर्वेनगर येथील डीपी रोडवर एक जण थांबला असून त्याच्याकडे पिस्टल आहे. बातमीनुसार पोलिसांनी डीपी रोडवर जाऊन त्याचा शोध घेतला असता एक जण संशयास्पदरित्या हालचाल करताना दिसून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचं पिस्टल आणि एक जिवंत कारतूस आढळून आले. पोलीस अंमलदार गणेश शिंदे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सागर मुंडे याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. सागर मुंडे याच्यावर यापूर्वी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल असून गेले 6 महिने तो हे पिस्टल बाळगून असल्याचं तपासात निष्पन्न झालंय.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.